नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे मुगडाळ आणि शिराळ्याची सुकी भाजी. तर आता इथे मी मुगडाळ घेतले, ही 2 वाटे आहे, छोट्या वाट्या घेतल्या. हे मी 1 ते 1.5 तास स्वच्छ धुवून भिजत घालून ठेवली होती. आणि इथे मी एक शिराळा घेतलेला आहे आणि याची मी आता भाजी बनवणार आहे. तर मी अगोदर शिराळ्याच्या सालीवरच्या ज्या शिरा आहेत त्या मी काढून घेणार आहे आणि छानपैकी चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. शिराळा थोडं जून आहे, हे स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याच्या मी साल काढून घेणार आहे वरच्या ह्या, म्हणजे ह्या शिरा ज्या आहेत त्या अशा पद्धतीने मी काढून घेणार आहे. या शिरांची चटणीसुद्धा छान होते. मी रेसिपी अपलोड केलेली आहे ऑलरेडी. बघू शकता, अशा पद्धतीने मी या सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता याच्यासुद्धा मी शिरा काढून घेणार आहे. इथे मी शिरा काढून घेतलेल्या आहेत, हे आता कट करून घेते. तुम्ही शक्यतो जेवढं कोवळं शिराळा असेल तेवढं घ्या. हे थोडं जून आहे, हे ऑलरेडी मला एका व्यक्तीने दिलेलं आहे. असे छोटे छोटे पीस करून घ्या. तुम्हाला थोडेसे लांब हवे असतील तरी सुद्धा चालू शकतात. अशा पद्धतीने जर तुम्हाला करायचे असतील कट तरीही चालू शकतात, पण जेवढे छोटे कराल तेवढे लवकर शिजतात.
अशा पद्धतीने हे सुद्धा मी कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता या भाजीसाठी जे साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आता इथे मी भाजीसाठी जे साहित्य लागणार आहे ते मी घेतलेलं आहे. इथे मी 2 छोटे कांदे घेतलेले आहेत, चिरून बारीक चिरून घेतले आहेत. मीडियम आकाराचा मी टोमॅटो घेतला आहे, तोही चिरून घेतला आहे. आलं लसूण पेस्ट घेतली आहे, पेस्ट म्हणजे थोडी जाडसर असंच घेतलेलं आहे. आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे, ओला नारळ घेतला आहे आणि फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता घेतला आहे. चला तर आता मी फोडणी कशी करायची ते दाखवते. इथे मी एक कढई घेतली आहे. मी आता याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तेल आपलं गरम झालेलं आहे. 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडले. 1 चमचा जिरं घातलं आहे. अर्धा चमचा मी हळद घालून घेतले आहे. 1 चमचा मी हिंग घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता घालून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालून घेतले. छान परतून घेते. त्यानंतर याच्यामध्ये मी कांदा घालून घेणार आहे. कांदा देखील मी छान असं परतवून घेते. लो फ्लेमवर थोडं मी कांदा शिजवून घेणार आहे. कांदा आपला इथे शिजलेला आहे. तर यामध्ये मी टोमॅटो ॲड करणार आहे. टोमॅटो देखील मी छान असं शिजवून घेणार आहे, अगदी स्मॅश होईल असं. ते बघू शकता टोमॅटो छान स्मॅश होतो आहे. तर आता आपलं टोमॅटो छान असं शिजलेलं आहे. मी थोडं स्मॅश करून घेते. असं केल्याने भाजीला थोडी असं ग्रेव्ही आल्यासारखं फील होतं.
आता याच्यामध्ये मी घरगुती मसाले घालून घेते. एक चमचा मी मालवणी मसाला घातलेला आहे. एक चमचा मी प्लेन तिखट म्हणजे बेडगी मसाला आहे आणि एक चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा मी धणेपूड घातलेली आहे. आता हे छान असं मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये मी शिराळी घालून घेते. छान परतून घेते, म्हणजे आपण जे मसाले घातलेले आहेत ते भाजीला छान लागणार आहे. आता याच्यावर मी झाकण मारून एक मिनटासाठी मी वाफ काढून घेणार आहे. तर इथे एक वाफ काढून झालेली आहे. त्याच्यामध्ये मी ही भिजलेली डाळ घालून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेते. तर याच्यामध्ये मी थोडं पाणी ॲड करणार आहे. हे आलं लसूण पेस्ट केलेल्याचं पाणी आहे, कारण आपली भाजी शिजायला हवी आहे ना, म्हणून मी थोडं पाणी घालून घेणार आहे. आणि एक मी 5 मिनटासाठी छान असं शिजवून घेणार आहे. अजून थोडं पाणी आहे.
तर यामध्ये मी मीठ घालून घेते. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालून घ्या. तुम्ही पाणी नाही घातलं तरीही चालेल भाजीमध्ये, नुसतं पाण्याचा हपका मारला तरीही चालतं आहे. मी ते भाजी शिराळं थोडं जून होतं त्यामुळे मी पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी ओला नारळ घालून घेते. छान असं मिक्स करून घेते. झाकण ठेवून शिराळ डाळ आपली शिजलेली आहे, पण शिराळ अजून थोडं शिजायला हवं आहे म्हणून मी झाकण मारून ठेवलेलं आहे. 1-2 मिनटामध्ये आपली भाजी रेडी होईल. इथे आपली 2 मिनटं झालेली आहेत. बघू शकता भाजी छान अशी कोरडी झालेली आहे. शिराळंसुद्धा शिजलेलं आहे. तर यावरती मी थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे. गॅस बंद करते. अशा पद्धतीने आपली मुगडाळ आणि शिराळं अशी सुकी भाजी रेडी झालेली आहे. आता मी हे एका बाऊलमध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा भाजी ही बनवून बघा. तुम्ही टिफिनलासुद्धा घेऊन जाऊ शकता आणि झटकेपट होणारी भाजी आहे. पोळीबरोबर अगदी वरण भात किंवा भाकरीबरोबर देखील ही तुम्ही भाजी खाऊ शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि शेअर देखील करा. धन्यवाद.